नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी मिनी गंठन बनवणार आहे, तर त्याच्यासाठी इथे मी गोल्डन मणी घेतलेले आहे ते, त्यानंतर चार मोठे मणी, स्क्रू, वाटे आणि काळे मणी मीडियम साईजचे. हे बघा, आता इथे मी दोन पदर घेतलेले आहेत आणि टिपपट्टी लावून घेतलेले आहे. तर धागा घेताना जेव्हा आपण मिनी गंठन बनवतो तेव्हा धागा बराच लांब घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे चांगला एक हातभर घ्यायचा, अर्धा मीटर असा. हे दोन्ही पदर आपल्याला तेवढे घ्यायचे आहे ते, कारण धागा अडकतो मण्यांमध्ये, त्याच्यामुळे तो कमी कमी होत जातो त्याच्यामुळे. आणि जे बंद पदर होते ना तिथे मी सुया बांधून घेतलेल्या आहेत दोन्ही पदरांना. मी प्रमाणे आपल्याला स्क्रू टाकून घ्यायचा आहे. हे बघा, आता इथे मी दोन मणी घेतलेले आहेत आणि ह्या साईडला एक, तर हा जो पदर आहे ना त्याची सुई ह्या मण्यामधून आपल्याला अशी अलगद काढायची आहे आणि व्यवस्थित असं मणी खेचत न्यायचे. हे बघा, आता इकडे एक घेतलेलं आहे आणि इकडे दोन, नेहमीप्रमाणे इकडचे जे सुई असते ना ते याच्यातून टाकायची आणि व्यवस्थित आपल्याला काढायची आहे धागा, म्हणजे सुई गुंतणार नाही धाग्यामध्ये अशा पद्धतीने, आणि असे पदर खेचत न्यायचे. हे बघा, आता हे मणी आहेत ना ते नऊ नऊ मणी ववलेले आहेत, ती म्हणजे असे नऊ. तर आता इथे आपल्याला त्यानंतर गोल्डन मणी टाकायचे आहेत. आता हे बघा, इथे मी सुरुवातीला इथे इकडच्या पदरामध्ये एक गोल्डन मणी आणि त्याच्यानंतर काळा घेतलेला आहे आणि इकडे एक काळा. तर असे आपल्याला या काळ्या मण्यामधून सुई टाकायची आहे आणि व्यवस्थित दोन्ही पदर खेचत न्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने डिझाईन तयार होते. त्यानंतर आपल्याला ह्या साईडच्या पदरामध्ये वावायचे आहेत मणी. तर इथे आता दोन घ्यायचे, दोन काळे मणी वावायचे इकडच्या साईडला. आणि इकडच्या पदरामध्ये आपल्याला एक गोल्डन टाकायचं आहे आणि परत आपल्याला या काळ्या मण्यामधून इकडचा जो पदर येतो ना तो घ्यायचा आहे. आणि असं काढताना मणी इकडे तिकडे पदर होतात, तर आपण परत ते व्यवस्थित करून घ्यायचे. हे बघा, आता ही डिझाईन आहे ना, एक मणी इकडे, त्यानंतर इकडे गोल्डन अशी झालेली आहे, तर सुंदर वाटते बघा अशा पद्धतीनं.
एकदा ह्या साईडला घ्यायचा, एकदा त्या साईडला घ्यायचा गोल्डनमध्ये, म्हणजे अशी डिझाईन बनत चालते. हे बघा, आता इथे मी ह्या साईडनी चार गोल्डन आणि ह्या साईडनी चार घेतलेले आहेत. तर आता परत आपल्याला हे जे काळे मणी ओवले होते तसे आपल्याला ओवायचे आहे ते. तर ते नऊ नऊ घेतलेले आहेत, मी इथे फक्त चार चार घेतलेले आहेत. तर नेहमीप्रमाणे ह्या साईडला दोन आणि इकडे एक. पदर उलटा झाला तरी तो बरोबर आपल्याला परत असा एका साईडला करून घ्यायचा आहे. जेव्हा सुई घालतो तेव्हा इकडचा पदर इकडे जातो आणि इकडचा पदर इकडे जातो. तर परत आपल्याला तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे. हे बघा, आता हे काळ्या मण्यानंतर आपल्याला सु इकडच्या साईडला एक गोल्डन आणि सुरुवातीला गोल्डन आणि त्याच्यानंतर काळा टाकायचा आहे आणि या साईडला एक काळा मणी. तर अशा पद्धतीने आपल्याला परत चार मणी एका साईडला आणि एका साईडला चार मणी. आता हे बघा, असा उलटा होतो पदर, तर परत ह्या साईडला करून घ्यायचा. आता हे बघा, ह्या साईडला मी दोन काळे मणी आणि ह्या साईडला मगाशी ह्या साईडला होता गोल्डन, आता ह्या साईडच्या पदरामध्ये घेतलेला आहे. असं व्यवस्थित लक्ष देऊन वळताना वावायचं आहे. आता काळ्या मण्यानंतर आपल्याला मध्ये मंगळसूत्र व्हाय. आता इथे ह्या काळ्या मण्यानंतर मंगळसूत्र टाकायचे आहे. तर अशा गोल्डन मण्यांच्या दोन पेट्या झालेल्या आहेत आणि हे काळ्या मण्यांच्या तीन झालेल्या आहेत. तर इथे आता मध्ये आपल्याला मोठा मणी, त्याच्यानंतर वाटी, परत मोठा मणी, मध्ये मी काळा मणी टाकलेला आहे मोठा. इथे रेड मणी पण तुम्ही यूज करू शकता, तुम्हाला आवडत असेल तशा पद्धतीने. आणि आता ह्या साईडला आपल्याला हे काळ्या मण्यांच्या बॉक्स बनवून घ्यायचा आहे. हे बघा, आता इथे पण मी आता इथे काळे मणी आहे त्याच्यामुळे ह्या काळे मणीच आपल्याला टाकायचे आहे दोन्ही साईडला आणि पूर्ण आपल्याला अशी कंप्लीट करत घ्यायची आहे. आता ह्या साईडला पण मी दोन गोल्डन मण्यांचे बॉक्स बनवून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला इथे स्क्रू टाकायचा आहे. तर इथे जो धागा आहे उरलेला तो थोडासा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित दोन ते तीन गाठी बांधून घ्यायच्या आहे ते. तर व्हिडिओ बनवताना एक दोन वेळा बघायचं व्यवस्थित आणि मग वावायचं. एकदम सोप्या पद्धतीने मी सांगितलेली आहे माहिती. तर आता इथे दोन गाठी मारून घेऊ आपण व्यवस्थित.
चार पदर असल्यामुळे दोन गाठी भरपूर होतील आणि उरलेला धागा परत इथे आपल्याला कापून घ्यायचा आहे. कापल्यानंतर तो लगेच चिपकवून द्यायचा आहे. हा आपलं सुंदर पद्धतीने आजचं मिनी गंठन रेडी झालेलं आहे. तर बघा कसं सुंदर दिसतंय आणि हे जे मणी आहेत ते छान दिसतात गोल्डन मणी. एक तिकडे असं गॅप सोडून आणि टाकलेले आहे तिथे, तो दोन्ही साईडला व्यवस्थित आलेले आहे ते, त्याच्यामुळे मंगळसूत्राला अधिक शोभा आलेली आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.